समाज कार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकाराने विचारलेल्या संबंधातनं
ते गॅस
मी त्यांना उत्तर देत आहे. हं? मी देशभक्त रत्नाप्पांचा खास निष्ठावंत ज्येष्ठ कार्यकर्ता आहे,
असलं तर आम्ही
हे संपूर्ण शिरोळ तालुक्याला माहीत आहे.
वय नाही झालेलं.
शिरोळ तालुक्याचा रत्नाप्पांच्या नंतर सारे पाटील यांनी देखील विकासात योगदान दिलेलं आहे. काय त्याच्यानंतर त्यांचा वारसा वसा रत्नाप्पांचा, शामरावांचा खरा सामाजिक वारसा हे माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर व त्यांचे भाऊ संजय पाटील हे चालवत आहेत.
माझ्या भावाला पण दोन मुली झाल्या, त्याच्या बायकोला पण सांगाल ऑपरेशन करून घेतलं. जात नाही म्हणून. पोरीपेक्षा पोरी पोरीच बऱ्या म्हणून.
आज त्यांच्यामार्फत राजश्री शाहू आघाडी तयार झालेली आहे. हां, आणि त्यांच्याकडून सर्व लोकांना घेऊन समानतेनं जात पात भेदभाव न बघता आत्तापर्यंत विकासाची जी कामं होत राहिलेली आहेत आणि राजेंद्र पाटील सगळ्यांना बरोबर घेऊन पुढं वाटचाल करीत आहेत. तेव्हा माझं स्वतःचं विचार लावून मत असं मांडलेलं आहे, ही शिरोळ तालुक्याची विकासाची गतिमानता किंवा जयसिंगपूरचा वि मूलभूत विकासांचा गतिमानता अशीच टिकून राहून जनतेची सेवा विकास चांगल्या पद्धतीनं होऊन राहण्यासाठी माननीय राजेंद्र पाटील यांचं शाहू आघाडी आणि संजय पाटलांचं योगदान ह्या दृष्टीनं साथ देऊन जे काम चालू आहे ते असंच पुढं चालू राहण्यासाठी सर्व जनतेनं, मतदारांनी
मागच्या वर्षी लायसन.
राजश्री शाहू आघाडीस आपलं बहुमोल मत देऊन या विकासात सहभागी व्हावं आणि सामाजिक बांधिलकी जपावी असं माझं स्वतःचं मत आहे.
जेवून खाऊन.